मावळ तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे तहसीलदारांना निवेदन. स्वतःला जननायक म्हटल्याने कोणी पुरोगामी होत नाही, वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते तय्यब जफर यांचा राहुल गांधी यांच्यावर निशाणा. तांत्रिक बिघाडामुळे इंडिगोच्या विमानाचे इंदूरमध्ये इमर्जन्सी लँडिंग, सर्व प्रवासी सुरक्षित. नंदुरबारच्या वाघेरे वस्तीतील विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी जीवघेणा प्रवास, पूल रखडल्याने भविष्यावर गदा. सांगली जिल्ह्याच्या पलूस गावचे सुपुत्र लेफ्टनंट अथर्व संभाजी कुंभार यांना वीरमरण. नुकतेच भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट या महत्त्वाच्या पदावर निवड झाली होती. प्रशिक्षणादरम्यान 20 किलोमीटर रनिंगचा अंतिम टप्पा पूर्ण करत असतानाच आकस्मिक निधन. आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्या मुलाने एका दुचाकीस्वाराला उडवले, तरुणाचा जागीच मृत्यू, आरोपी सागर धसवर गुन्हा दाखल. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 10 जुलै रोजी राज्य निवडणूक आयोगाची राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक. भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. उजनी धरण 88% भरल्याने गावांना सतर्कतेचा इशारा. केंद्रीय कामगार संघटनांचा आज भारत बंदची हाक. बँकिंग, कोळसा, खाणकाम यासह प्रमुख क्षेत्रातील 25 कोटींहून अधिक कर्मचारी सहभागी होणार.